शेवटी एखादा जेव्हा आपण मीडियामध्ये बोलतो तेव्हा तपास यंत्रणेलाही मोठं दडपण असतं की तपासाला डायव्हर्शन मिळतं, तपासामध्ये अनेक अडचणी तयार होतात आणि त्यामुळे मीडियामध्ये बोलण्यापूर्वी माननीय मुख्यमंत्री आणि सरकारशी बोलून घेतलं तर मला वाटतं यातून चांगले मार्ग निघू शकतात.
भाऊ, तुम्ही असे बोलले होते की आमदारांनी सरकारवर विश्वास ठेवावा. फक्त आमदार धससाठी यांच्यासाठी ती सूचना होती की सर्वांसाठी ती सूचना आहे?
नाही, मीडियामध्ये एखाद्या वेळी बोलण्यापूर्वी माननीय मुख्यमंत्री महोदयाशी पूर्ण कुठल्याही प्रकरणात कुठल्याही प्रकरणामध्ये काय कारवाई झाली आहे, सरकारने काय पुढाकार घेतला आहे, सरकार काय काय त्या ठिकाणी योजना म्हणजे एखाद्या तपासाबद्दल करताय हे माननीय आमदारांनी जाणून घेतलं पाहिजे. तपासात काही जर अजून ॲडिशन करायचे असतील, जोडायचं असेल तर माननीय मुख्यमंत्री किंवा मंत्री महोदयाशी बोललं पाहिजे. पण मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी तपासामध्ये कुठे अडचणी येतील, शेवटी एखादा जेव्हा आपण मीडियामध्ये बोलतो तेव्हा तपास यंत्रणेलाही मोठं दडपण असतं की तपासाला डायव्हर्शन मिळतं, तपासामध्ये अनेक अडचणी तयार होतात आणि त्यामुळे मीडियामध्ये बोलण्यापूर्वी माननीय मुख्यमंत्री आणि सरकारशी बोलून घेतलं तर मला वाटतं यातून चांगले मार्ग निघू शकतात, आपल्याला योग्य तपासही होऊ शकतं आणि ज्यांच्यावर अन्याय झाला त्यांना न्याय मिळू शकतो.
वाल्मिक कराड यांना पोलीस अटक करू शकली नाही, शेवटी ते शरण आले, त्यामुळे पोलिसांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात.
असं आहे, एखादा आरोपी जर शरण येत असेल त्यामध्ये खऱ्या अर्थाने तपासामध्ये पूर्ण त्या ठिकाणी तपास पुढे जाणार असेल तर त्यामध्ये हे असे टीकाटिप्पणी करून काही योग्य नाही. काल म्हणायचे पकडत नाही, पकडत नाही, पकडत नाही, आता शरण आला तर त्याच्यामध्येही त्या ठिकाणी दहा गोष्टी करायला लोक लागतात. तर मला असं वाटतं तपास यंत्रणेवर कुठलंही दडपण तयार होणार नाही. तपासामध्ये काल माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं आहे की या प्रकरणातला कोणी आरोपी, बीडच्या प्रकरणातला कोणी आरोपी ह्या सुटणार नाही, त्याला योग्य पद्धतीचे पुरावे, योग्य पद्धतीचं चार्जशीट ही तयार करावी लागतं. मला वाटतं गुन्हा दाखल करण्यापेक्षा गुन्हा हा पूर्ण त्या ठिकाणी निकाली निघणे आणि सर्व तपास यंत्रणेच्या माध्यमातून जे काही पुरावे येतील त्या पुराव्यातनं आरोपीला शिक्षा होणे, म्हणजे तपास करा कसा झाला पाहिजे की त्या शिक्षाच झाली पाहिजे, म्हणून काही काळ सरकारला लागतो तो द्यावा लागतो. आता टीका टिप्पणी करणारे करतात.
Santosh Deshmukh यांच्या गावचे गावकरी जलसमाधी आंदोलन करत आहे, आरोपींना अटक करण्याची त्यांची मागणी आहे.
मला वाटतं माननीय देवेंद्रजींनी या ठिकाणी इतकं स्पष्ट आणि योग्य पद्धतीने तपासाचं काम सुरू केलं आहे. मी गावकऱ्यांना विनंती करेल की देवेंद्रजीवर आणि आमच्या सरकारवर विश्वास ठेवावा, आमच्यावर विश्वास ठेवावा. माननीय देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे, आमच्या मुख्यमंत्री मोदी यांनी सांगितलेलं आहे की या तपासामध्ये आम्ही अंतिम करू आणि कोणालाही सोडणार नाही. गावकऱ्यांनी थोडी तपासामध्ये साथ द्यावी आणि तपास यंत्रणेला सुद्धा मदत करावी, जेणेकरून कुठलाही पुरावा वगैरे सुटणार नाही. याकरता मी गावकऱ्यांनाही आपल्या माध्यमातून विनंती करतो.